मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवीन नवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहसुद्धा काही दिवसापूर्वी चार नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. यामध्ये घरोघरी मातीच्या चुली, साधी माणसं, येड लागलं प्रेमाचं आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकांचा समावेश आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवर आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याचा नवीन प्रोमो स्टार प्रवाहाने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटद्वारे शेअर केला आहे. तर उदे ग अंबे असं या नव्या मालिकेचं नाव आहे. लेकराच्या कल्याणासाठी आई येथे आपल्या भक्तासाठी अशी टॅगलाईन देऊन स्टार प्रवाहाने या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या नव्या मालिकेच्या प्रोमोला सध्या प्रेक्षकांची पसंती मिळते. आता या नव्या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. यासोबतच या नव्या मालिकेमुळे स्टार प्रवाहावरील कोणती मालिका निरोप घेईल हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर साडेतीन शक्तिपीठाची कथा मांडणाऱ्या उदे ग अंबे या नव्या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या नव्या मालिकेसाठी स्टार प्रवाहावरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावे असं तुम्हाला वाटतं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.